एक असा विषय किंवा एक अशी समस्या की ज्याचा कमी जास्त प्रमाणात सर्वांनीच सामना केलेला असेल, तो विषय म्हणजे नजर लागली तर काय होतं. तर अशी नजर लागली तर काय होतं? नजर फक्त माणसाला लागू शकते की घर, व्यवसाय, नोकरी, करिअर यांना देखील लागू शकते. सोशल मीडियावरील रील्समध्ये आधी ज्या सकारात्मक कमेंट्स येत होत्या त्या आधी नकारात्मक यायला लागल्या. माझी एक जातिका आहे, तिची मुलगी रीटा अत्यंत हुशार, स्मार्ट, टॅलेंटेड. सोशल मीडियावर तिच्या रील्स अत्यंत व्हायरल व्हायला लागल्या, कारण तिचं नृत्य अत्यंत सुंदर होतं. तिचे फॉलोअर्स वाढले, कौतुक व्हायला लागलं आणि तिने बऱ्यापैकी एक पकड घेतली. छानपैकी फॉलोअर्स वाढत होते, त्यातून खूप मोठी प्रसिद्धी तिला मिळालेली होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. मात्र अचानकपणे काहीतरी बिघडलं. समस्या सुरू झाल्या. नृत्य करताना तिला थकवा जाणवायला लागला, प्रॅक्टिसमध्ये चुकायला लागली आणि कंटाळा करायला लागली. सोशल मीडियावरील रील्समध्ये आधी ज्या सकारात्मक कमेंट्स येत होत्या त्या आधी नकारात्मक यायला लागल्या. अर्थात सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या कमेंट सोशल मीडियावर असतातच, परंतु नकारात्मक कमेंट्सचं प्रमाण आता वाढलेलं होतं. त्यामुळे रीटा काळजीत पडली की मी इतके परिश्रम करते तरी हे असं का होत आहे. तिची आई माझ्याकडे आली. तिची आजी देखील होती सोबत. तिच्या आजीला माझं म्हणणं पटकन समजलं आणि त्या मला म्हणाल्या, ठीक आहे, मी बरोबर करते. तिच्या आजीच्या हे लक्षात आलं की हे दुसरं तिसरं काही नसून हिला नजर लागलेली आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi ही सर्वांचं स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. एक असा विषय किंवा एक अशी समस्या की ज्याचा कमी जास्त प्रमाणात सर्वांनीच सामना केलेला असेल, तो विषय म्हणजे नजर लागली तर काय होतं. आता काही लोक याला अंधविश्वास म्हणू शकतात, मात्र नकारात्मक ऊर्जा असते ही बाब तर सर्वांनाच मान्य करावी लागेल. त्या नकारात्मक ऊर्जेलाच आपण साध्या सोप्या भाषेत नजर लागणं असं म्हणतो. तर अशी नजर लागली तर काय होतं? नजर फक्त माणसाला लागू शकते की घर, व्यवसाय, नोकरी, करिअर यांना देखील लागू शकते. म्हणजे नजरेचे प्रकार कोणकोणते आहेत, अशा सर्व गोष्टींवर आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. महत्त्वाची बाब म्हणजे मी शेवटी तुम्हाला यावरील काही उपाय देखील सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत, गरजवंतांपर्यंत पोहोचू शकेल. लोक जेव्हा अतिरिक्त कौतुक करतात तेव्हाच मत्सर आणि ईर्ष्या देखील करतात.
त्याला नकारात्मक ऊर्जा नजर बनून आपल्यावर पडते. विज्ञानाची आधुनिक शाखा क्वांटम फिजिक्समध्ये देखील आता ऑब्झर्वर इफेक्ट जो आलेला आहे की कोणत्याही ऊर्जेला जर सातत्याने ऑब्झर्व केलं तर त्या ऊर्जेची दिशा बदलते. तोच प्रकार नजर लागण्यामागे देखील घडून येतो. तसंच एकाच वेळी अनेक लोकांची नकारात्मक दृष्टी जेव्हा तुमच्यावर पडते तेव्हा त्यातून निर्माण होणारी नकारात्मकता ही अत्यंत मोठी असते. हे आपल्या ग्रंथांमध्ये दिलेलं आहे आणि त्यावरील उपाय देखील दिलेले आहेत. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन रीटाच्या आजीने घरी जाऊन तिची नजर उतरवली, दुर्गा स्तोत्राचं पठण केलं. तसंच तिला मी दररोज किमान 5 मिनटं ध्यानधारणा, मेडिटेशन करायला सांगितली, कारण ध्यानधारणा आणि मेडिटेशन ही आपल्या संस्कृतीतील अत्यंत प्रबळ, शक्तिशाली अशी गोष्ट आहे. मेडिटेशन हे तिचं जरी आधुनिक नाव असलं तरी जेव्हा आपण ध्यान करतो, सर्व शक्तिमान अशा ईश्वराच्या शक्तीची जेव्हा आठवण काढतो तेव्हा आपल्याला त्यातून एक खूप मोठी ऊर्जा प्राप्त होत असते. या सर्व उपायांमुळे तिची सकारात्मक ऊर्जा तिला परत मिळाली. तिचा नृत्य प्रवास पुन्हा एकदा जोशात सुरू झाला आणि लोक पुन्हा तिचं कौतुक करायला लागले. मुख्यतः आजच्या तरुण पिढीला वाटतं की नजर लागणं वगैरे हे अंधविश्वास आहेत, परंतु माझं असं मत आहे की त्यांनी या विषयाचा अभ्यास करावा, अनुभवांवर लक्ष केंद्रित करावं, कारण प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात नजर लागण्याचा अनुभव आलेलाच असतो. काहींना तो अनुभव जास्त येतो तर काहींना कमी येतो, म्हणून त्या अनुभवावर लक्ष केंद्रित करा. त्यात आता तर तुम्ही त्याला अंधविश्वास म्हणूच शकत नाही, कारण क्वांटम फिजिक्समधील ऑब्झर्वर इफेक्ट हा प्रकार इथे दिसून येतो. अर्थात आजच्या आधुनिक विज्ञानातील शाखेने देखील हे मान्य केलं आहे. तुम्हाला देखील अनेक अनुभव आले असतील. तुमचे अनुभव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आता नजर लागणं म्हणजे काय? तर नजर लागण्यामागे ऊर्जाशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे आणि आयुष्यातील किंवा रोजच्या दिनचर्येतील निरीक्षण याचा देखील संबंध आहे. एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं जर अतिरिक्त कौतुक झालं तर त्यातून द्वेष निर्माण होतो, मत्सर निर्माण झाला, ईर्ष्या निर्माण झाली किंवा त्या वस्तूवर नकारात्मक भावना सातत्याने गेली तर त्याचा नकारात्मक प्रभाव घडून येतो. त्याला आपण बोली भाषेत नजर लागणं असं म्हणतो. आता नजर लागण्याचे देखील प्रकार असतात का? तर हो, नजर ही व्यक्तीला लागू शकते. आता व्यक्तीला लागलेली नजर कशी ओळखायची? तर त्याला अशक्तपणा जाणवतो, थकवा जाणवतो, चिडचिड होते, आत्मविश्वास कमी होतो, काम करण्याचा उत्साह कमी होतो.
यानंतर नजर ही व्यक्तीसह घराला, वस्तूला देखील लागू शकते. आता ते कसं ओळखावं? तर घरात भांडणं होतात, आर्थिक नुकसान व्हायला लागतं, घरातील वस्तू तुटतात किंवा खराब होतात, ज्यामुळे केवळ एक व्यक्ती नव्हे तर घरातील सर्व सदस्य प्रभावित होतात. सर्वांवरच या नजरेचा अशुभ प्रभाव घडून येतो. यानंतर करिअर किंवा व्यवसायाला लागलेली नजर कशी ओळखावी? तर चांगल्या पद्धतीने सुरू असलेला व्यवसाय किंवा करिअरमध्ये अचानकपणे अडथळे, समस्या निर्माण होतात. स्पर्धक विनाकारण त्रास द्यायला लागतात. एखादी डील किंवा एखादा व्यवहार काहीही विशेष कारण नसताना अचानक रद्द होतो. परिणामी नफ्याचं प्रमाण कमी होतं. माझ्याकडे अनेक खेड्यापाड्यातील लोकही येत असतात. एकदा एक शेतकरी माझ्याकडे आले होते. ते एक प्रगतिशील शेतकरी होते. नवनवीन प्रयोग करून ते उत्तम शेती करत होते. त्यांनी केलेले प्रयोग बघण्यासाठी फक्त त्यांच्या गावातील नव्हे तर इतर गावातील लोक देखील मोठ्या उत्साहाने यायचे. त्यांचं कौतुक करायचे, त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न देखील करायचे. मात्र एकदा अचानक त्यांच्या शेतात पिकांना कीड लागली. त्यांच्याकडे असलेलं पशुधन आजारी पडलं. किंबहुना घरात देखील अनेकांना कुठला ना कुठला त्रास सुरू झाला. तेव्हा त्यांच्या आईंना लक्षात आलं की माझ्या लेकराच्या परिश्रमाला ही वाईट नजर लागलेली आहे. त्यांनी नजर उतरवून ती नकारात्मक ऊर्जा बाहेर काढली. 7 मिरच्या, मीठ, लिंबू उतरवून शेतावर देखील फिरवलं. आपल्या मुलावरून देखील फिरवलं. हनुमान चालीसा म्हटली. त्यातून त्या शेतकऱ्याला पुन्हा एकदा सकारात्मक वातावरण मिळालं. ते पुन्हा एकदा मोठ्या जोशाने शेती करू लागले. थोडक्यात नजर लागणं हा काही अंधविश्वास किंवा भीती नाही, तर तो ऊर्जेचा खेळ आहे. आपण श्रद्धा बाळगली, सकारात्मकता अवलंबली, योग्य उपाय केले तर या नजरवर आपण मात करू शकतो. यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नात्याला देखील नजर लागते. बरं, आता ते कसं ओळखावं? तर नात्याला लागलेली नजर म्हणजे दोन व्यक्तींमधील संबंध खराब होतात. कौटुंबिक एकता, शांती भंग होते. कुठलंही विशेष कारण नसताना किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून कुटुंबात मोठे वाद निर्माण होतात. यानंतर प्रेमाला लागलेली नजर ही दोघांमध्ये दुरावा आणते. मैत्रीला लागलेली नजर ही मैत्रीत दुरावा आणते. तुमची आज्ञाधारक आणि अभ्यासू मुलं तुमच्याकडे दुर्लक्ष करून सरळ त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला लागतात. त्यामुळे साहजिकच घरामध्ये वाद व्हायला लागतात आणि त्यातून संबंध ताणले जातात. अगदी बाळाला जर नजर लागलेली असेल तर ते बाळ सतत रडत असतं, त्याला झोप लागत नाही, आपण खायला दिलं तर तो खात नाही. असे प्रकार नजर लागण्याचे विविध प्रकार आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या नजरचा अनुभव आला?
वास्तूवर, करिअरवर, नात्यावर कमेंटमध्ये अवश्य लिहा, म्हणजे टीका करणाऱ्यांना त्यांची चूक लक्षात येईल. हे सर्व ओळखण्याचा अत्यंत सोपा मार्ग आहे. कोणतंही वैद्यकीय कारण नसताना शरीराला, मनाला जर त्रास सुरू झाला तर ओळखायचं की आपल्याला नजर लागलेली आहे. प्रगती थांबून जर वाद सुरू झाले तर ओळखायचं की नजर लागलेली आहे. खेळती मुलं अचानक आजारी पडली किंवा कोणत्याही प्रकारचा बदल जेव्हा अचानक घडून येतो तेव्हा नजर लागलेली असण्याची शक्यता जास्त असते. मग यावर उपाय नाहीत का? तर हो आहे. यावर अत्यंत उत्तम उपाय आहे, ते आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेले आहेत. त्यातील पहिला आणि सर्वात प्रभावी उपाय म्हणजे 7 मिरच्या, थोडंसं मीठ, मोहरी घेऊन नजर लागलेल्या व्यक्तीवरून ओवाळावे आणि ते आगीत टाकून द्यावे. तुम्ही 3 वेळा, 5 वेळा किंवा 7 वेळा ओवाळू शकतात. त्यानंतर लिंबूचा देखील उपाय करता येतो. एक अख्खा लिंबू घ्यावा, त्याला त्या व्यक्तीच्या डोक्यापासून तर पायापर्यंत फिरवून रस्त्यावर फेकून द्यायचा. यानंतर धूप व कापूरचा देखील एक उत्तम उपाय आहे. आपण तर कापूरवर एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या याच चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकते. आपल्या घरात जर धूप व कापूर असेल तर सकाळ संध्याकाळ त्याला लावावे. शक्य असल्यास पेटवून संपूर्ण घरात फिरवावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर जाते. अजून एक छानसा उपाय आहे जो आपण लहानपणापासून बघत आलो आहोत. लहान मुलांना नजरेपासून वाचवण्यासाठी कपाळावर किंवा कानाच्या मागे आजी काजळाचा काळा ठिपका लावायची. ही अत्यंत छोटी गोष्ट असली तरी त्याचा मोठा सकारात्मक प्रभाव घडून येतो. यानंतर वाईट नजरेपासून स्वतःला वाचवण्यासाठी आपण स्तोत्र म्हणू शकतो किंवा मंत्रजाप देखील करू शकतो. मग दुर्गा स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल. ओम द्रोम दुर्गाय नमः यासारखं सुंदर आणि सोपं मंत्र आहे. याचा उपयोग करून आपण स्वतःला वाईट नजरेपासून वाचवू शकतो. आंघोळीच्या पाण्यात समुद्राचं मीठ टाकणं, त्या पाण्याने आंघोळ करणं हा देखील अत्यंत प्रभावी उपाय सांगता येईल. या उपायामुळे मनातील नकारात्मकता देखील कमी होऊ शकते. वास्तूला नजर लागलेली असेल तर वास्तू मिठाच्या पाण्याने पुसणं हा देखील एक सोपा उपाय आहे. यानंतर एका काटेची काचेच्या वाटीत थोडं मीठ घ्या, ते टॉयलेटमध्ये ठेवा. हा देखील उत्तम उपाय आहे. करिअरला नजर लागलेली असेल तर आंघोळ झाल्यानंतर हातावर थोडंसं समुद्र मीठ घ्यायचं, त्यावर पाणी टाकायचं आणि स्वतःच स्वतःवरून म्हणजे डोक्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आणि ही कृती झाल्यानंतर ते पाणी वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. या उपायामुळे करिअर देखील छान होतं. करिअरमधील समस्या कमी होतात. नात्याला किंवा प्रेमाला नजर लागलेली असेल तर दोघांनी एकमेकांचे हात हातात घ्यावे आणि याच पद्धतीने मीठ घ्यावं, त्यात एक लवंग टाकावी. या पद्धतीने तुम्ही नजर उतरवू शकता. त्यानंतर लहान मुलांची नजर उतरवण्याचा उत्तम मार्ग घराघरात आहे, तो म्हणजे नजर आपण झाडूने उतरवतो, मिठाने उतरवतो, मोहरीने उतरवतो, लवंगने उतरवतो आणि यानंतर पदर देखील आहे किंवा आजच्या काळात ओढणी देखील आहे. याद्वारे आपण लहान मुलांची नजर उतरवू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने नजर उतरवा, जेणेकरून घरात आनंदी वातावरण राहील. घरातील लहान मुलं आनंदी असलं की घर अगदी आनंदी असतं. थोडक्यात नजर लागणं हा काही अंधविश्वास नाही, तर नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा तो एक मार्ग आहे. म्हणून स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. नजर लागण्याचे तुम्हाला जर काही अनुभव आले असतील आणि त्यावर तुम्ही आपल्या पद्धतीने काही उपाय केले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा प्रकारे नजर लागली तर काय होतं हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयासह आपण पुन्हा एकदा नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.